हॅलो एव्हरीवन, विनया ढेबे बोलते. आज आपण नेहमीचीच वाक्य पाहणार आहोत परत रोजच्या व्यवहारातली, पण एका शब्दात, म्हणजे प्रत्येक वाक्यात असा एक शब्द आहे की जो एकदा क्रियापद आहे, मग त्याचं एकदा नाम म्हणून वापर केला गेला आहे, कधीतरी एकदा विशेषण म्हणून वापरलं गेलं आहे, असे शब्द आहेत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, tips महत्त्वाच्या ॲज युजल सांगतेच आहे जोडीला. So let us begin. पहिलं वाक्य आहे, I will admit you in hospital. I will admit you in hospital. I म्हणजे मी, विल हे क्रियापद नेहमी भविष्यकाळ दाखवतं. ॲडमिट म्हणजे मी तुला हॉस्पिटल, हॉस्पिटल माहितीच आहे, यू म्हणजे तुला किंवा तुम्हाला, हॉस्पिटलमध्ये ॲडमिट करेन, करेन भविष्यकाळ येतो. ओके, आणि क्रियापद कुठचं आहे? विल भविष्यकाळी आणि ॲडमिट हे मुख्य क्रियापद. Will admit, admit करणं हे मुख्य क्रियापद आहे. I will admit you in hospital, मी तुला किंवा तुम्हाला हॉस्पिटलमध्ये ॲडमिट करेन. ओके, दुसरं वाक्य बघूया. He has taken admission in agricultural college. He has taken admission in agricultural college. He म्हणजे तो, हॅज टेकन घेतली आहे, ॲडमिशन म्हणजे ॲडमिशन घेतली आहे, इन ॲग्रिकल्चरल शेतकी, शेतीच्या, शेतीविषयक कॉलेजमध्ये. सो he has taken हे आपलं इथे क्रियापद आहे आणि ॲडमिशन हा शब्द आहे. आता इथे वर I will admit हा जो ॲडमिट हा शब्द होता, हा होता वर्ब म्हणजेच क्रियापद होतं. ॲडमिट क्रियापद म्हणून त्या वाक्यात आपण वापरलं. आता इथे क्रियापद आहे हॅज टेकन. ॲडमिशन हा शब्द या वाक्यात नाऊन म्हणजे नाम म्हणून आलेला आहे. ॲडमिट क्रियापद, त्याचं ॲडमिशन हे नाऊन नसतं आणि अशा पद्धतीने ते वेगवेगळ्या प्रकारे वाक्यांमध्ये वापरलं जातं. So he has taken admission in agricultural college, त्याने शेतकी कॉलेजमध्ये ॲडमिशन घेतलेली आहे, असा दुसऱ्या वाक्याचा अर्थ झाला. आज मी अशा पद्धतीचे 10 वाक्य घेतली आहेत, अशा जोड्या मी सांगणार आहे. ही पहिली जोडी, ॲडमिट हे वर्ब, ॲडमिशन हे त्याचं नाऊन आहे. वर्ब म्हणजे क्रियापद, नाऊन म्हणजे नाम. आता खाली बघूया तिसरं वाक्य. She is a very active girl. She is a very active girl. She म्हणजे ती ऑफकोर्स, is म्हणजे आहे, अ म्हणजे एक आहे, व्हेरी खूप, ॲक्टिव्ह एकदम काय म्हणू आपण त्याला, ॲक्टिव्ह असलेली अशी मुलगी आहे. ॲक्टिव्ह म्हणजे अशी कायम कामात असलेली, न कंटाळणारी, न दमणारी अशी ती मुलगी आहे, असा अर्थ आहे त्या ॲक्टिव्ह या शब्दाचा. ओके, अर्थ तर क्लिअर झाला. क्रियापद इज आहे, साधा वर्तमान काळ आहे, इज म्हणजे आहे. She is a very active girl, ती खूप ॲक्टिव्ह गर्ल आहे, मुलगी आहे.
चौथं वाक्य पाहूया. One should always do some physical activity. One should always do some physical activity. आता इथे वन हा शब्द एक, वनचा अर्थ एक, पण इथे प्रत्येकाने अशा अर्थी तो आलेला आहे. शुड म्हणजे करायला हवं, परत क्रियापदच आहे, सहाय्यकारी ऑक्झिलिअरी वर्ब आहे. ऑलवेज नेहमी, डू मुख्य क्रियापद करणे, प्रत्येकाने नेहमी करायला हवं. काय करायला हवं? सम म्हणजे थोडी, काही, फिजिकल म्हणजे शारीरिक, ॲक्टिव्हिटी म्हणजे हालचाल. प्रत्येकाने शारीरिक ॲक्टिव्हिटी करायलाच हवी असा त्याचा अर्थ आहे. प्रत्येकाने नेहमी थोडी तरी शारीरिक ॲक्टिव्हिटी किंवा हालचाल करायला हवी. ओके, सो इथे आपलं क्रियापद आहे डू. आता मला ह्या दोन वाक्यांमध्ये सांगायचं आहे की इथे व्हेरी ॲक्टिव्ह हा शब्द आला आहे आणि इथे त्या ॲक्टिव्हचाच शब्द आला आहे ॲक्टिव्हिटी. आता काय आहेत, काय म्हणून काम करतायत त्या त्या वाक्यात? ॲक्टिव्ह गर्ल, गर्ल म्हणजे मुलगी, ते आहे नाम, नाऊन आहे. आता गर्ल कशी आहे तर ती ॲक्टिव्ह आहे, म्हणजेच आपण त्या नाऊनबद्दल, नामाबद्दल जास्तीची माहिती दिली आहे. आणि जेव्हा जास्तीची माहिती अशा पद्धतीने दिलेली असते तेव्हा ते तिथे ॲडजेक्टिव्ह असतं. ॲडजेक्टिव्ह म्हणजेच मराठीत आपण म्हणतो विशेषण. ॲक्टिव्ह हे गर्ल या नामासाठीचं ॲडजेक्टिव्ह आहे, म्हणजे विशेषण आहे. खालच्या वाक्यात one should always do some physical activity, activity हे इथे नाऊन आहे. प्रत्येकाने फिजिकल ॲक्टिव्हिटी म्हणजे शारीरिक हालचाल करायला हवी, त्यामुळे इथे ॲक्टिव्हिटी हे नाऊन झालं. जोडी काय आहे? ॲक्टिव्ह ॲडजेक्टिव्ह आहे, ॲक्टिव्हिटी नाऊन आहे, वर शब्द सेम आहे पण इथे ते ॲडजेक्टिव्ह म्हणजे विशेषण म्हणून काम करतं आहे, ॲक्टिव्हिटी इथे नाऊन म्हणून काम करतं आहे, नाम म्हणून. आणि मग थोडासा त्यांच्यात बदल होतो रूपांमध्ये. नाऊन क्रियापद, ॲडजेक्टिव्ह म्हणजे विशेषण, ॲडवर्ब म्हणजे क्रियाविशेषण, यानुसार त्या शब्दांमध्ये जरा जरा बदल होतो. मग तो बदल काय होतो तो आपण आज बघूया. Next sentence, it is a large canvas. It is a large canvas. Okay, आता it is म्हणजे वस्तू आहे म्हणून it is म्हटलं आहे, इज म्हणजे आहे, लार्ज म्हणजे मोठा, कॅनव्हास पेंटिंग करायला वापरतात तो कॅनव्हास, हा मोठा कॅनव्हास आहे. हे झालं वाक्य. खालचं वाक्य आहे you can enlarge the size. You can enlarge the size. You म्हणजे तू किंवा तुम्ही, कॅन सहाय्यकारी ऑक्झिलिअरी वर्ब, शकणे अशा अर्थी, एनलार्ज वाढवू शकता, मोठी करू शकता, एनलार्ज the size त्याची साईज म्हणजे त्याचा आकार तुम्ही मोठा करू शकता असा वाक्याचा अर्थ आहे. आता इथे वरच्या वाक्यात नंबर 5मध्ये it is a large canvas.
आणि खालच्या नंबर 6मध्ये एनलार्ज, लार्ज आणि एनलार्ज. वर काय आहे? It's a large canvas. Canvas हे नाऊन म्हणजे नाम आहे आणि मग कॅनव्हास कसं आहे? तर लार्ज आहे. म्हणजेच आपण त्या नामाबद्दल जास्तीची माहिती दिली आहे, म्हणून ते ॲडजेक्टिव्ह होतं. ॲडजेक्टिव्ह म्हणजेच मराठीत आपण म्हणतो विशेषण. सो इथे लार्ज हे ॲडजेक्टिव्ह आहे आणि खालच्या वाक्यात you can enlarge the size. Can enlarge हे क्रियापद आहे. कॅन सहाय्यकारी ऑक्झिलियरी आहे, हे मेन वर्ब आहे, मुख्य क्रियापद आहे, म्हणून एनलार्ज हे त्याचं वर्ब आहे. एनलार्ज हे वर्ब, लार्ज ॲडजेक्टिव्ह. दोन्हीचा अर्थ मोठं. इथे मोठा कॅनव्हास अशा अर्थी, इथे मोठं करणं अशा अर्थी. ओके, हे आहे ॲडजेक्टिव्ह विशेषण, हे आहे वर्ब म्हणजे क्रियापद. नेक्स्ट आता पाहूया seventh number. I take doctor's advice. I take doctor's advice. I take मी घेते, डॉक्टर्स डॉक्टरांचा. जेव्हा हा ॲपॉस्ट्रॉफी एस असतो तेव्हा त्याचा अर्थ असतो चा किंवा ची किंवा चे. इथे डॉक्टरांचा, ॲडव्हाइस म्हणजे सल्ला, मी डॉक्टरांचा सल्ला घेते. हां, नेक्स्ट बघूया sentence. I advise you not to go there. I advise you not to go there. I म्हणजे मी, ॲडव्हाइस इथे सल्ला देणं क्रियापद आहे. यू म्हणजे तुला किंवा तुम्हाला, not to go there तिथे जाऊ नकोस. मी तुला सल्ला देईन की तिथे जाऊ नकोस. मी तुम्हाला सल्ला देईन की तिथे जाऊ नका. आता आपण शब्द बघतोय ॲडव्हाइस, ॲडव्हाइस. उच्चार सेम आहे, ॲडव्हाइस. काय फरक आहे मग? इथे ॲडव्हाइस सी आहे, इथे ॲडव्हाइस एस आहे. इथे हा ॲडव्हाइस आहे तो काय म्हणून काम करतोय वाक्यात? I take, take क्रियापद आहे, डॉक्टर्स ॲडव्हाइस, ॲडव्हाइस नाम आहे, नाऊन आहे, डॉक्टरांचा सल्ला नाऊन आहे. आता इथे काय आहे? ॲडव्हाइस क्रियापद आहे, कारण मी सल्ला देते अशा अर्थी येते, वर्ब आहे. मी सल्ला देते, I advise क्रियापद झालं, वर्ब झालं. You not to go there, तुला सल्ला देते जाऊ नकोस तिथे. म्हणून आता शब्द कुठचा बघितला मग आपण? ॲडव्हाइस, ॲडव्हाइस. उच्चार तर सेमच आहे, स्पेलिंग पण सगळं सेम आहे, फक्त एक अक्षर वेगळं आहे. ॲडव्हाइस जेव्हा नाऊन असतं, नाम असतं, तेव्हा त्याचं स्पेलिंग असतं ADVICE. Advice हे जेव्हा क्रियापद असतं म्हणजे वर्ब असतं तेव्हा त्याचं स्पेलिंग असतं ADVISE. बस, हा फरक लक्षात ठेवायचा, noun, verb. Okay, now next two sentences. She practices yoga every day. She practices yoga every day. ती रोज योगा म्हणजे योगासनं म्हणा किंवा योगाच म्हणू आपण, ती रोज योगाची प्रॅक्टिस करते, सराव करते. हां, आता शी हे आपला कर्ता आहे सरळपणे. प्रॅक्टिसेस हा आपला क्रियापद म्हणजे वर्ब येते, कारण ती योगाची प्रॅक्टिस करते असं आपण म्हणतोय, हे क्रियापद म्हणून आलं आहे, वर्ब येते. योगा एव्हरीडे, रोज करते. हे झालं हे वाक्य. आता खालचं, you should do dance practice at least for 3 days in a week. You should do dance practice at least for 3 days in a week. You should do, तू करायला हवंस किंवा तुम्ही करायला हवं. डान्स प्रॅक्टिस, डान्सचा सराव, ॲटलिस्ट कमीत कमी, फॉर 3 डेज 3 दिवस, इन अ वीक एका आठवड्यात, एका आठवड्यात कमीत कमी 3 दिवस तू किंवा तुम्ही नृत्याचा सराव करायला हवा. परत आपण शब्द इथे बघणार आहोत प्रॅक्टिस. आता इथे मी मगाशीच सांगितलं शी प्रॅक्टिसेस, ती प्रॅक्टिस करते, अशा अर्थी ते क्रियापद झालं म्हणजेच वर्ब झालं. इथे डान्स प्रॅक्टिस, कसली प्रॅक्टिस? डान्सची प्रॅक्टिस करते. मग आता डान्स प्रॅक्टिस हे इथे नाऊन झालं, कारण ती प्रॅक्टिस करते. Should do करायला हवी, ते डू हे मेन क्रियापद आहे, करणे, पण हे नाऊन आहे, नाम आहे ते. ओके, परत काय फरक दिसला आपल्याला इथल्या स्पेलिंगमध्ये? आता हा जो ES आहे तो मात्र एक्स्ट्राचा आहे, कारण तो शी आहे, ही शी इथला आपण एस किंवा ES क्रियापदाला लावतो, त्यातला तो प्रत्यय आलेला आहे. ते हे नाही आहे, काय आपण म्हणतो त्याला, वेगळं स्पेलिंग काही नाही आहे. स्पेलिंग हे एवढंच आहे, सेम स्पेलिंग आहे. PRACTISE हे स्पेलिंग आहे प्रॅक्टिसचं, वर्बचं, आणि इथलं PRACTICE हे स्पेलिंग आहे नाऊनचं. म्हणून लक्षात काय ठेवायचं आहे त्या प्रॅक्टिसमध्ये, PRACTISE जेव्हा एस येतो तेव्हा ते वर्ब असतं, आणि PRACTICE जेव्हा सी असतं तेव्हा ते नाऊन असतं. सेम वे या ॲडवाईसचं पण सेमच आहे, लिहितेच एकदा. ॲडव्हाईस VISE, ADVISE हे वर्ब आहे, जेव्हा एस असतं तेव्हा ते वर्ब असतं. ADVICE हे नाऊन आहे, जेव्हा सी असतो स्पेलिंगमध्ये सेम स्पेलिंग आहे, फक्त एस आणि सीचा बदल आहे एकाच अक्षराचा, सी असतं तेव्हा ते नाऊन असतं. ही दोन अशी उदाहरणं आहेत. वरच्या उदाहरणांमध्ये काय झालं आहे, शब्दच जरासा बदलला आहे, म्हणून कन्फ्युजन होण्याचा प्रश्नच नाही, शब्दच वेगळा आहे. ओके, अशी ही आजची वाक्य, वाक्य नेहमीचीच पण वेगळ्या प्रकारे मी काहीतरी एक्स्ट्राचं सांगितलं आहे, ते फक्त एक्स्ट्राचं आता रिपीट करते. ॲडमिट वर्ब म्हणजे क्रियापद, ॲडमिशन नाऊन म्हणजे नाम आहे. ॲक्टिव्ह हे इथे ॲडजेक्टिव्ह आहे, ॲक्टिव्हिटी हे इथे नाऊन म्हणजे ॲडजेक्टिव्ह म्हणजे विशेषण आहे, ॲक्टिव्हिटी नाऊन म्हणजे नाम आहे.
लार्ज हे इथे ॲडजेक्टिव्ह आहे. ॲडजेक्टिव्ह म्हणजे विशेषण आहे. एनलार्ज हे वर्ब म्हणजे क्रियापद आहे. ॲडवाईस इथे मी सांगितलं त्याप्रमाणे CE असला की ते नाऊन असतं, SE स्पेलिंगमध्ये असलं की वर्ब म्हणजे क्रियापद असतं. सेम वे प्रॅक्टिससाठी पण जेव्हा SE या स्पेलिंगमध्ये असतं तेव्हा ते वर्ब म्हणजे क्रियापद असतं. जेव्हा प्रॅक्टिसच्या स्पेलिंगमध्ये CE असतं तेव्हा ते नाऊन म्हणजे नाम असतं. हे तर मी मुद्दाम लिहिलं कारण शब्द सेम आहेत, एक एक अक्षर फक्त बदललं आहे. अशी असते गंमत इंग्लिशच्या स्पेलिंग्सची आणि इतर अनेक गोष्टींची, जी मधूनमधून मी तुम्हाला व्हिडिओजमधून आणि शॉर्ट्समधून सुद्धा सांगतच असते. So keep watching my channel. Thank you very much for watching this video today. Bye.